महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. वीज प्रवाहित तारांमध्ये अडकून वाघाचा मृत्यू झाला. त्यामुळे वाघ मोठा असल्यानं कारवाईच्या भीतीपोटी शेतकऱ्यांना त्याच्या अन्य दोन सहकाऱ्यांच्या मदतीनं धारदार शस्त्रानं वाघाचं शिर धडावेगळं करत अक्षरशः चार वेगवेगळे तुकडे केलेत. कालांतरानं प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून ते गावालगत असलेल्या तीन तलाव परिसरातील झांझरिया जंगलातील बिटात फेकून दिल्याची घटना काल उघडकीस आली होती. ही घटना भंडाऱ्याच्या तुमसर वनपरिक्षेत्रांतर्गत पाचोरा गावालगत असलेल्या झांझरिया बेटात उघडकीस आली आहे. या प्रकरणी वनविभागानं मध्यरात्री तीन संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी करण्यात येत आहे. ताब्यात घेतलेल्यांमध्ये राजू वरखडे, दुर्गेश लसुंते आणि राजेंद्र उर्फ बस्तीराम कुंजाम यांचा समावेश आहे. शेतातील पिकांच्या संरक्षणासाठी लावलेल्या वीज प्रवाहातील तारांमध्ये अडकल्यानं वाघाचा मृत्यू झाला होता. मात्र प्रकरण अंगलट येईल, कारवाई होईल या भीतीनं मृत वाघाचं धारदार शस्त्रानं कापून चार तुकडे केले. त्यानंतर चारही तुकडे गावालगतच्या तीन तलाव परिसरातील झांझरिया बिटातील कक्ष क्रमांक 74 BRF मध्ये फेकले. ही घटना भंडारा जिल्ह्यातील तुमसर वनपरिक्षेत्रात 6 जानेवारीच्या सकाळी उघडकीस आली आणि वनविभागात एकच खळबळ उडाली. घटनेचं गांभीर्य ओळखून उपवनसंरक्षक राहुल गवई यांच्यासह वन कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. यावेळी घटनेचं गांभीर्य ओळखून वनविभागानं आरोपीचा माग काढण्यासाठी डॉग स्क्वॉडला पाचारण करण्यात आलं होतं. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बारापात्रे यांनी मृत वाघाचं शवविच्छेदन करून विसेरा उत्तरीय तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. त्यानंतर मृत वाघाचं शव घटनास्थळी दहन करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.